महाराजांनी नियोजनबद्धपणे दक्षिण दिग्विजय मिळवला होता. या दक्षिण दिग्विजयात महाराजांनी जवळजवळ एकवीस हजार सहाशे चौरस मैल भाग, जो वीस लाख होऊन वार्षिक उत्पन्न देणारा आणि त्यात शंभर किल्ल्यांचा अंतर्भाव होता. या विजयामुळे जवळजवळ संपूर्ण कर्नाटक खोरे स्वराज्याच्या अधिपत्याखाली आले होते. महाराजांनी रायगडावर परतल्यानंतर प्रशासन अधिक मजबूत केले होते. स्वराज्याची सीमा उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत वाढली होती. म्हणून त्यांनी किल्ल्यांचा सांभाळ, तोफखाना, नजरबाज यांची व्यवस्था काटेकोरपणे केली होती. प्रजेच्या जीवनात समृद्धी यावी म्हणून धान्य साठा, कर व्यवस्था सुधारली होती. समुद्र किनारी नौदल अधिक सक्षम बनवले होते. दरम्यानच्या काळात संभाजी महाराज दिलेरखानाच्या गोठ्यातून वापस आले होते. तिकडे मात्र औरंगजेबाला छत्रपती शिवाजी महाराज यांचा विस्तार असह्य झाला होता. त्याने मराठ्यांवर आवर घालण्यासाठी स्वतः दक्षिणेत उतरायचे ठरवले होते. महाराजांनाही माहित होते की आता औरंगजेबाबरोबर निर्णायक लढत लवकरच होणार आहे. म्हणून त्यांनी सोळाशे एकोणऐंशी पासूनच सतत दारुगोळा विकत घेऊन साठवण्यास सुरुवातही केली होती. त्याचबरोबर महाराजांनी सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज अशा परकीय सत्तेशी मत्सुदीगिरी केली होती. परंतु राजे सोळाशे ऐंशी मध्ये ज्वर आल्याने आजारी पडतात. संपूर्ण रायगडावर चिंतेचे वातावरण पसरते. वैद्य उपचार करत होते, पण ताप मात्र कमी होण्याचे नाव घेत नव्हते. शेवटी स्वराज्याची मशाल कधीही विझू देऊ नका असा संदेश देत स्वराज्याचे युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज जगाचा निरोप घेतात. यावेळेस संभाजी महाराज रायगडावर नाही तर पन्हाळगडावर असतात. त्यांना रायगडावर काय झाले याची कल्पनाही नसते. तिकडे मात्र रायगडावर महाराणी सोयराबाई महाराजांचा विधी पार पाडून पुढे ते आणि अण्णाजी दत्तोंसारखी मंडळी शंभूराजांना पन्हाळगडावर कैद करण्याचा कट रचतात. त्यानुसारच खंडोजी नाईक आणि गणोजी कावडा रायगडावरून दोन खलिते घेऊन पन्हाळगडावर देण्यासाठी निघतात. त्यातला एक खलिता शंभूराजांसाठी असतो, तो दुसरा पन्हाळगडाचा किल्लेदार विठ्ठल त्र्यंबक यांना देण्याचा. हा विठ्ठल त्र्यंबकही कटात सामील असतो, म्हणून त्याच्या पत्रात शंभूराजा यांना कैद करा म्हणून उल्लेख असतो, तर शंभूराजांच्या पत्रात रायगडावर सगळं कुशल आहे म्हणून. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मराठा इतिहास मांडण्याचा मानस आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या एका लाईक आणि सबस्क्रायबरने आम्हाला काम करण्याची प्रेरणा भेटते. तसेच ऐतिहासिक संदर्भ घेऊन मी काही लॉंग व्हिडिओ बनवले आहेत, तेही आपण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.